Ambernath मध्ये आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा आहे. या सभेची तयारी एकीकडे जोरात सुरू असून दुसरीकडे मुख्यमंत्री येणार म्हणून चक्क खड्डे भरायला पालिकेनं सुरुवात केली आहे. पावसाळ्याच्या आधीपासून Ambernath शहरातल्या काही रस्त्यांवर खड्डे पडले होते. याबाबत नागरिकांनी तक्रारी केल्या, पत्रकारांनी बातम्या केल्या, मात्र पालिकेनं कसलीही दखल घेतली नाही. मात्र आज मुख्यमंत्री येणार हे समजताच पालिकेनं तातडीनं खड्डे बुजवायला घेतलेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या येण्यामुळे जर खड्डे बुजणार असतील तर मुख्यमंत्र्यांनी महिन्याला एखादी चक्कर Ambernathला नक्की मारावी, अशी चर्चा अंबरनाथकरांमध्ये रंगली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.